रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आलेलं आहे. भाद्रपद शुक्ल पौर्णिमा म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी हे चंद्रग्रहण येत आहे. भारतामध्ये खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे का? या दिवशी वेदाचे नियम पाळावेत का? हे नियम कोणी पाळावेत? काय काळजी घ्यावीत? वृद्ध किंवा गर्भवती स्त्रिया, लहान मुलं यांनी कोणते नियम पाळायचे आहेत? ग्रहणाचा स्पर्श काळ आणि मोक्ष काळ म्हणजेच ग्रहण कधी सुरू होतं, कधी संपतं, वेदाचे नियम कधीपासून पाळावेत, ग्रहणाच्या काळामध्ये काय करावं, काय करू नये, तसेच ग्रहण काळामध्ये कोणती सेवा करावी, कोणत्या मंत्र साधना कराव्यात, अशी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या शंका असतील तर नक्कीच विचारा. 7 सप्टेंबर 2025 रोजी येणारं खग्रास चंद्रग्रहण अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी हे ग्रहण भारतामध्ये सर्वत्र दिसणार आहे. म्हणजे वेदाचे नियम आपल्याला सर्वांनाच पाळायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं, ग्रहणाविषयी कुठलीही शंका, भीती मनामध्ये ठेवू नये. गर्भवती स्त्रिया किंवा वृद्ध, आजारी लोक किंवा लहान मुलं यांच्या बाबतीत बऱ्याचशा वेळा भीती बाळगली जाते. अशी कुठलीही भीती मनामध्ये ठेवू नये. साधे सोपे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. आणि या काळामध्ये बऱ्याच वेळा अफवा पसरवल्या जातात. अफवांवर विश्वास ठेवू नका. ग्रहण म्हणजे काय, तर चंद्र, सूर्य, पृथ्वी यांची जी खगोलीय स्थिती असते त्यामध्ये थोडासा बदल होतो. त्यामुळे पृथ्वीवरचं जे वातावरण असतं तर त्यामध्ये बदल होतो. वातावरण थोडंसं दूषित होतं, विषाणूचा संसर्ग आपल्याला होऊ शकतो. म्हणून आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. म्हणून या काळात आपण जेवण करणं टाळतो. आता हे ग्रहण भारतासह कुठं कुठे दिसणार आहे, तर भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या सर्व प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसेल. ग्रहणाचा पुण्यकाल कधी आहे, तर पुण्यकाल म्हणजे काय, तर ग्रहणाचा स्पर्श म्हणजेच ग्रहण सुरू झाल्यापासून त्याचा मोक्ष म्हणजेच ग्रहण संपेपर्यंतचा जो कालावधी असतो त्याला पुण्यकाल असं म्हटलं जातं. ग्रहणाचा स्पर्श काळ कधी आहे म्हणजेच ग्रहण सुरू कधी होणार आहे, तर 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:57 ग्रहण सुरू होईल आणि ग्रहणाचा मोक्षकाळ म्हणजेच ग्रहण संपेल कधी, तर 7 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री म्हणजे 8 सप्टेंबरला पहाटे 1:27 ग्रहण संपेल. म्हणजेच रात्री 9:57 ते पहाटे 1:27 हे ग्रहण साधारण 3.5 तासाचा हा कालावधी आहे.
ज्याला ग्रहणाचा पुण्यकाळ असं म्हटलं जातं. मग वेदाचे नियम आपण कधीपासून पाळायचे आहेत, म्हणजे सूतक कधीपासून पाळायचं आहे, वेदाचे नियम आपल्याला पाळायचे आहे तर ते 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच पहाटे 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत. वेदाच्या काळामध्ये म्हणजे हा जो काळ मी सांगितलेला आहे तर आपल्याला दुपारी 12:30 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत भोजन करू नये. मग आपण दुपारचं जेवण जे आहे तर ते 12:30 वाजायच्या आत घेऊ शकता. वेदाच्या काळामध्ये पाणी पिलं तर चालेल. शरीरधर्म म्हणजे ज्या मलमूत्र अशा ज्या विधी आहेत, नैसर्गिक क्रिया आहे तर त्या आपण करू शकता. झोपले तरी चालेल. तसेच वेद काळामध्ये आपली रोजची कामं आपण करू शकता, जप करू शकता, एखाद्या देवताचा जप असेल तर तो करू शकता, देवपूजा करू शकता, त्यानंतर स्नान देखील करू शकता. सर्वात महत्त्वाचं, या दिवशी मांसाहार चुकून देखील करू नये. ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करावं. या ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे स्पर्श जो आहे तर ते मोक्ष म्हणजेच रात्री 9 वाजून 57 मिनिटाला ग्रहण सुरू झाल्यानंतर ते संपेपर्यंत म्हणजेच उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत हा जो 3.5 तासाचा जो कालावधी आहे तर या दरम्यान आपल्याला पाणी पिणं किंवा झोपणे किंवा ज्या नैसर्गिक क्रिया असतील, लघुशंका, लघवीला जाणं वगैरे हे जेवढे आपल्याला कंट्रोल करता येईल तेवढं करावं. आता जर गर्भवती स्त्रिया असतील किंवा लहान मुलं, आजारी व्यक्ती, म्हाताऱ्या व्यक्ती अशासाठी वेदाचे नियम जे आहेत तर ते थोडेसे शिथिल केले आहेत. यांनी वेदाचे नियम कधीपासून पाळायचे तर म्हणजे सायंकाळी 5:15 ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत हे नियम पाळावेत. गर्भवती स्त्रियांच्या बाबतीत आपण एक करायचं, संध्याकाळी 5:15 ते रात्री ग्रहण स्पर्श म्हणजे ग्रहण सुरू होण्याची जी वेळ आहे 9 वाजून 57 मिनिट तर या काळामध्ये आपण जेवण करू नका. पाणी पिलं तर चालेल. नैसर्गिक ज्या क्रिया असतील, मलमूत्र विसर्जन किंवा लघुशंका वगैरे केल्या तरी चालतील. मग गर्भवती स्त्रिया, आजारी माणसं, लहान मुलं आपल्यासाठी सायंकाळी 5:15 नंतर वेदाचे नियम पाळायचे आहेत. तर आपण काय करावं, 5:15 वाजायच्या आत जेवण करू शकता. रात्री ग्रहण स्पर्शानंतरचा काळ म्हणजेच रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून ते 8 सप्टेंबर सकाळी 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत हा जो काळ आहे साधारण 3.5 तासांचा पुण्यकाळ. या दरम्यान आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण कंट्रोल करावेत, नियम पाळावेत. खाण्याच्या बाबतीतले मात्र आपल्याला अगदीच डिहायड्रेशन होत असेल तर तुम्ही पाणी जरूर प्या. आजारी माणसं असतील, वृद्ध असतील तर आपले गोळ्या औषधं घेऊ शकता. आपली गोळ्या औषधं नेहमीप्रमाणे वेळेवर घ्या. कुठल्याही प्रकारची भीती शंका मनामध्ये ठेवू नका. मग ग्रहणामध्ये काय करावं, ग्रहणाची सुरुवात झाल्या झाल्या म्हणजे 7 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी त्यावेळेला प्रथम स्नान करायचं. मग ग्रहणाचा पुण्यकाळ सुरू होईल 9 वाजून 57 मिनिटांपासून ते 8 सप्टेंबर रोजी सकाळी 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत हा जो 3.5 तासाचा काळ आहे या दरम्यान आपण विविध देवतांचे जप मंत्र ते करू शकतो.
स्तोत्र पठण करू शकतो. एखाद्या गुरुजींनी आपल्याला जर एखादा मंत्र दिला असेल तर त्या मंत्राचा आपण पठण करावं. जसं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र किंवा नवनाथ महाराजांचा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः किंवा चंद्रदेवताचा ओम सोम सोमाय नमः किंवा ओम श्री सोमाय नमः या मंत्राचं पठण करावं. श्री सुक्ताचं किंवा पुरुष सुक्ताचं, विष्णू सहस्त्रनामाचं, गणपती अथर्व शीर्षाचं तुम्ही पठण या स्तोत्रांचं पठण अवश्य करू शकता. ग्रहण काळामध्ये केलेली मंत्रसाधना, स्तोत्र पठण हे अत्यंत प्रभावी ठरत असतात. ज्याला कुणाला आध्यात्मिक उन्नती करायची असेल त्यांनी ग्रहण काळामध्ये विविध स्तोत्राचं, मंत्राचं पठण, श्रवण अवश्य करावं. ग्रहण काळामध्ये मंत्र पठण केल्यानंतर ते उजळून निघतात. त्यामुळे ग्रहणाच्या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा. आणि पितृपक्ष सुरू होत आहे. ग्रहण काळामध्ये पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील आपण पठण करू शकतो. दुपारी 12:30ला वेध लागतात. त्याच्या अगोदर आपल्याला घरातील जे अन्नपदार्थ असतील, दूध असेल किंवा सर्व पदार्थ सकाळी बनवलेले असतील तर त्यावरती तुळशीपत्र हे अवश्य ठेवावं. इत्यादी वेदाचे महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहे. ग्रहणाच्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबर 2025 रोजी हे नियम पाळावे. संपूर्ण माहितीचा थोडक्यात सार किंवा समरी जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे तर ते भारतामधून दिसणार आहे. ग्रहणाचा स्पर्श जो होतो तर तो 7 सप्टेंबरला रात्री 9:57 आणि ग्रहण संपेल उत्तर रात्री म्हणजे 8 सप्टेंबर रोजी सकाळी 1:27 3-3.5 तासाचा हा ग्रहणाचा काळ आहे. आपल्याला वेदाचे नियम पाळायचे आहे. दुपारी 12:30 वाजल्यापासून रात्री ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच 1:27 साधारण 1:30 वाजेपर्यंत गर्भवती स्त्रिया किंवा आजारी, वृद्ध किंवा लहान मुलं यांनी हा नियम थोडा शिथिल केलेला आहे. यांनी दुपारी 12:30 नाही तर संध्याकाळी 5:15 वाजल्यापासून ग्रहणाचे जे वेध आहेत, ते जे नियम जे आहेत तर ते पाळू शकता. गर्भवती स्त्रियांनी किंवा आजारी असतील त्यांनी 5:15 वाजेच्या आत जेवण केलं तरीसुद्धा चालेल. 5:15 वाजेनंतर रात्री 1:30 वाजेपर्यंत आपण शक्य तितकं कंट्रोल करा, जेवण करू नका, पाणी पिलं तरी चालेल. मलमूत्र विसर्जन, शारीरिक क्रिया, नैसर्गिक क्रिया असतात तर त्या अवश्य चालतील. बाकी सर्वांनी 12:30 वाजायच्या आत जेवण करा. संध्याकाळी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. मग ग्रहण काळामध्ये काय करायचं? वेध जेव्हा सुरू होतील ग्रहण संपेपर्यंत या दरम्यान आपल्याला जेवढी जमल तेवढी आध्यात्मिक सेवा करायची. आपले जे आराध्य दैवत असतील त्यांचे मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत. शक्य झाल्यास ग्रहण सुरू झाल्यानंतर आपण ग्रहण संपल्यानंतर दोन्ही वेळेला स्नान करावं. ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे ग्रहण सुरू होऊन संपेपर्यंत रात्री 9:57 ते उत्तर रात्री म्हणजेच 1:27 3.5 तासाच्या काळामध्ये जेवढी जमेल तेवढी जास्त सेवा करा.
जी आपल्याला पॉझिटिव्हिटी देईल, सकारात्मक ऊर्जा देईल, आपली आध्यात्मिक उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग आपोआपच ग्रहणाविषयी जी भीती शंका मनामध्ये असेल तर ते राहणार नाही. उघड्या डोळ्याने ग्रहण बघू नका. गच्चीवर झोपणं किंवा रात्री आताच्या ग्रहण काळामध्ये बाहेर जाणं वगैरे असेल तर ते हे प्रकार अजिबात करू नका, कारण की हे सर्व शास्त्र आहे. शास्त्राला काहीतरी आधार असतो. मांसाहार या दिवशी चुकून देखील करू नका. ब्रह्मचर्य पाळावं. गर्भवती स्त्रिया, लहान मुलं, आजारी माणसं, वृद्ध माणसं, आपल्याला औषध सुरू असतील तर औषध मात्र आपल्याला नेहमीच्या वेळेवर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कुठलीही मनामध्ये शंका किंवा भीती न पाळता आपल्याला कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता हे सर्व साधे सोपे नियम जे आहे तर ते आपल्याला पाळायचे आहेत. ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती स्त्रियांनी अन्न खाणे किंवा झोपणे शुभ मानलं जात नाही. अशा परिस्थितीमध्ये गर्भवती महिलांनी काही गोष्टींची काळजी घेतलं पाहिजे. यासोबतच स्वयंपाकघराशी संबंधित कोणतेही काम करू नये. यासोबतच गर्भवती स्त्रियांनी ग्रहण काळामध्ये तीक्ष्ण वस्तू वापरू नयेत. सुई आणि धाग्याशी संबंधित कोणतेही काम करू नये, ते तुमच्यासाठी हानिकारक असू शकतं. ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर पडणे टाळावे. घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवाव्यात, अन्यथा ते आई आणि बाळ या दोघांसाठी हानिकारक ठरू शकतं. त्याचप्रमाणे ग्रहणाच्या वेळी सुई, चाकू, कात्री इत्यादी कोणतेही धारदार वस्तू सोबत ठेवू नका, याचा नकारात्मक परिणाम होतो. ग्रहणाच्या वेळी विचार करू नका. महिला खूप तणावग्रस्त होतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी दीर्घ श्वास घ्यावा आणि अनावश्यक गोष्टींची काळजी करू नये.